नमस्कार मित्रांनो, तुम्ही किंवा तुमच्या परिवारामध्ये कोणी 10वी पास झालंय का? तर त्यांना सरकारच्या वतीने फ्री टॅबलेट मिळणार आहे. या टॅबलेटसोबत दिवसाला 6 GB internet data फ्रीमध्ये मिळणार आहे. त्यासोबतच विविध परीक्षा जसे की JEE असेल, नीट असेल, याचे देखील प्रिपरेशन फ्रीमध्ये करून घेतले जाणार आहे. ही योजना महाज्योतीच्या माध्यमातून राबवली जात आहे आणि याचा अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे आता शेवटची मुदत आहे, कारण याचा अर्ज करण्यासाठी आता 15 सप्टेंबर अंतिम मुदत देण्यात आली आहे. कोणतीही शुल्क नाही आणि कोणतीही परीक्षा नाही, फक्त मार्कवर निवड होणार आहे. चला याबाबतची सविस्तर माहिती पाहूया. चॅनल सबस्क्राईब करायला आणि पेजला फॉलो करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनचा महाज्योती अंतर्गत हा GR आहे. या GR मध्ये काय काय माहिती दिली ते आपण आधी पाहूया. हे बघा, JEE NEET MHT CET 2025-27 परीक्षा पूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाकरिता योजनेचा तपशील. महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्ग, भटक्या जाती, विमुक्त जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना महाज्योतीमार्फत म्हणजे JEE असेल, नीट असेल, CET असेल या पूर्वतयारीसाठी मोफत ऑनलाईन पद्धतीने प्रशिक्षण देण्यात येत आहे. त्याकरिता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला यासाठी मोफत टॅब व 6 GB internet data रोजसाठी तुम्हाला देण्यात येणार आहे. हे सर्व मोफत मिळणार आहे. आता योजनेच्या लाभासाठी पात्रता काय असणार आहे तर बघा, विद्यार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा किंवा असावी. त्यानंतर विद्यार्थी इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील असावा किंवा असावी. तसेच विद्यार्थी नॉन क्रिमिलेयर उत्पन्न गटातील असणे आवश्यक असणार आहे. सन 2025 मध्ये इयत्ता 10वीची परीक्षा उत्तीर्ण झालेले विद्यार्थी सदर प्रशिक्षणाच्या लाभाकरिता पात्र राहतील. त्यानंतर विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा आणि याबाबतची कागदपत्रे स्पष्ट व स्वच्छ दिसतील असे जोडणे देखील या ठिकाणी आवश्यक असणार आहे. विद्यार्थ्याची निवड ही त्यांना इयत्ता 10वीच्या परीक्षेत टक्केवारी किती पडली आहे आणि प्रवर्गानुसार आणि समांतर आरक्षणानुसार करण्यात येणार आहे. कुठलीही परीक्षा घेतली जाणार नाही. कागदपत्र कुठली कुठली? आधार कार्ड, त्यानंतर रहिवासी दाखला, त्यानंतर जातीचे प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, नंतर तुम्हाला नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र देखील या ठिकाणी द्यायचे आहे. 10वीमध्ये तुम्हाला मार्क पडलेली गुणपत्रिका असेल, 11वीमध्ये विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला देखील तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. नंतर दिव्यांग असल्यास दिव्यांगाचा दाखला आणि अनाथ असल्यास अनाथ असल्यास देखील दाखला, ही सर्व कागदपत्रे या ठिकाणी तुम्हाला म्हणजे अर्ज करताना यामध्ये तुम्हाला अपलोड करावी लागणार आहेत. यामध्ये कुठल्याही प्रकारची परीक्षा आणि शुल्क घेतले जाणार नाही. आता आरक्षण कसे असणार आहे तर बघा, हे सर्व आरक्षण तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. प्रवर्गाने आहे. मित्रांनो, याचा अर्ज करण्यासाठी वारंवार मुदतवाढ करण्यात आली आहे. आता तुम्ही 15 सप्टेंबर पर्यंत याचा अर्ज करू शकता. त्यामुळे लक्षात घ्या, 15 सप्टेंबर पर्यंत तुम्ही तुमचे अर्ज करायचे आहेत. बाकी सर्व माहिती पुढे पहा. अर्ज केल्यास ते त्या ठिकाणी ग्राह्य धरले जाणार नाहीत. जाहिरात रद्द करणे, मुदतवाढ देणे हे सर्व अधिकार महाज्योतीकडे असणार आहेत. कोणत्याही माध्यमातून व अंतिम निवड प्रक्रियेच्या दरम्यान किंवा प्रशिक्षणाच्या कोणत्याही टप्प्यावर उमेदवारांनी सादर केलेली माहिती चुकीची किंवा दिशाभूल करणारी असल्यास विद्यार्थ्याची निवड रद्द करण्यात येणार आहे. अडचण आल्यास तुम्हाला या ठिकाणी काही संपर्क क्रमांक देखील दिला आहे, त्यावर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. आता या ठिकाणी तुम्ही वेबसाईटवर येऊन तुमचा अर्ज करायचा आहे. सर्वात पहिले तुम्हाला मोबाईल व्हेरिफिकेशनसाठी तुमचा 10 अंकी मोबाईल नंबर टाकून यामध्ये सबमिट करायचा आहे. त्यानंतर OTP येणार आहे. OTP आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा OTP टाकून पुन्हा एकदा खालील सबमिट या बटनावर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता अप्लाइड कोर्स आणि तुम्हाला सर्व एक फॉर्म ओपन होईल. यामध्ये पर्सनल डिटेल असतील, क्वालिफिकेशन आणि डॉक्युमेंट तुम्हाला भरायचे आहेत. आता तुम्हाला यामध्ये काय करायचं, तुम्ही JEE करणार आहात, नीट करणार आहात किंवा MHT CET करणार आहात, यासाठी ऑप्शन सुरुवातीला आहे. तुम्हाला जे तुम्ही करणार आहात त्यासाठी तुम्ही निवडायचं आहे. MHT CET असेल, JEE असेल किंवा नीट असेल. नंतर तुमचं या ठिकाणी पूर्ण नाव असेल, तुमच्या वडिलांचं यामध्ये नाव आणि तुमचं जेंडर असेल, तुमचं डेट ऑफ बर्थ असेल, या पद्धतीने तुम्हाला सर्व माहिती यामध्ये भरून घ्यायची आहे. तुम्ही अनाथ आहेत का किंवा तुम्ही संस्थाबाह्य आहात किंवा संस्थात्मक आहात किंवा तुमच्याकडे कुठली डिसेबिलिटी आहे का, म्हणजे तुम्ही अपंग आहात का किंवा कुठली डिसेबिलिटी असेल, अंध आहात का, काय आहात का, ही सर्व जी माहिती असणार आहे ती माहिती मराठीमध्ये देखील दिली आहे, ती तुम्ही भरून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये येता, तुमची कास्ट कुठली आहे, या पद्धतीने देखील तुम्हाला या ठिकाणी माहिती भरायची आहे. तुम्हाला पर्सनल डिटेल म्हणून हा पहिला फॉर्म असणार आहे. या फॉर्ममध्ये सर्व तुम्हालाही माहिती भरायची आहे. फॉर्म सोपा आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारची तुम्हाला अडचण यामध्ये फॉर्म भरताना येणार नाही, कारण सर्व माहिती तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने यामध्ये भरायची आहे. नंतर तुमचा या ठिकाणी कास्ट कुठली आहे, NTD आहे, NTC आहे, NTB आहे, OBC आहे, VJ आहे, SBC आहे, एवढ्या कास्टसाठी तुम्ही यामध्ये अर्ज तुमचा करू शकता. तुमची जी कुठली कास्ट असेल ती तुम्ही या ठिकाणी निवडायची आहे आणि यामध्ये तुमची जी कुठली कास्ट आहे ती कास्ट निवडून तुम्हाला परत नंतर खाली यायचं आहे. नंतर तुमची नॅशनॅलिटी असेल, तुमचा आधार कार्डचा नंबर असेल, नॉन क्रिमिनलचा नंबर असेल, ही सर्व माहिती असणार आहे. ही सर्व माहिती तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने भरून घ्यायची आहे. डोमसाईल तुम्ही म्हणजे राहता तुम्ही कुठल्या, तुमचा जिल्हा कुठला आहे, तुमचा तालुका कुठला आहे, तुमचं गाव कुठलं आहे, या पद्धतीची जी माहिती असणार आहे ती माहिती या ठिकाणी आपण सर्व तुमची सविस्तर भरून घ्यायची आहे. माहिती भरताना यामध्ये कुठल्याही प्रकारची चूक करू नका, अन्यथा तुमचा अर्ज या ठिकाणी कधीही बाद केला जाऊ शकतो. या संदर्भातील सर्व अधिकार हे महाज्योती अंतर्गत असणार आहेत, जे की आपण GR मध्ये देखील पाहिलं. आता तुमची जी काही माहिती आहे ती माहिती तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित भरून घ्यायची आहे. माहितीमध्ये देखील तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. तुमचा परमनंट ॲड्रेस, तुमचा टेम्पररी ॲड्रेस यामध्ये देखील सेम असल्यास तुम्ही या ठिकाणी खाली क्लिक करा, ते ऑटोमॅटिकली तुमचा ॲड्रेस घेईल. नंतर एक अल्टरनेट मोबाईल नंबर तुम्हाला द्यायचा असला देऊ शकता, नसेल तर नाही. ईमेल ID व्यवस्थित द्या आणि सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करा. नंतर क्वालिफिकेशन डिटेलमध्ये तुम्हाला तुमची क्वालिफिकेशन जे आहे ते टाकायचे आहे. तुम्ही 10वीमध्ये कुठल्या स्कूलमध्ये होता, त्यानंतर तुम्ही कुठल्या वर्षी पास झाला आहात, तुम्हाला टोटल मार्क किती पडले आहेत, एकूण मार्क किती होते, या संदर्भातील जी काही माहिती असणार आहे तुमच्या निकालावरून बघून तुम्ही या ठिकाणी ही व्यवस्थित माहिती यामध्ये भरायची आहे, जेणेकरून कुठलीही माहिती तुमची चुकीची नसणार याची तुम्हाला त्या ठिकाणी खात्री करायची आहे. अन्यथा तुमचा अर्ज मी सांगितलं त्याप्रमाणे कुठल्याही क्षणी बाद केला जाईल जर तुम्ही चुकीची माहिती दिली असेल तर. मित्रांनो, योजना नोकर भरती अपडेटसाठी आपल्या चॅनलला तुम्ही आधी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला योग्य माहिती आपल्या चॅनलवरून सर्वात आधी मिळते. त्यामुळे आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. चला आता सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर आपण या ठिकाणी क्लिक करूया. सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंट अपलोड करताना लक्षात घ्या, तुमचे सर्व डॉक्युमेंट हे 200 केबीपेक्षा साईजमध्ये कमी पाहिजेत. त्यानंतर JPG आणि JPEG पाहिजेत. अनेकदा PNG document असतात आणि PNG document या ठिकाणी अपलोड होत नाही. त्यामुळे याची खात्री करा की तुमचे डॉक्युमेंट हे JPG अथवा JPEG या फॉर्मॅटमध्येच असणे कंपल्सरी असणार आहे आणि त्याची साईज 200 केबीपेक्षा कमी पाहिजे. नसेल तर तुम्ही सर्व तुमचे डॉक्युमेंट 200 केबीच्या साईजमध्ये आधी करून घ्या, जेणेकरून अडचण येणार नाही. यामध्ये आयडेंटिटी साईज फोटो असेल, तुमचे सिग्नेचर असेल आणि सर्व डॉक्युमेंट तुम्ही तुमचे या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. म्हणजे जे काही विचारलं आहे ते सर्व डॉक्युमेंट अपलोड करा. वाचा व्यवस्थित. आधार कार्ड या ठिकाणी अपलोड करायचं तर आधार कार्ड अपलोड करा. कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे, नॉन क्रिमिनल अपलोड करायचं आहे. नंतर तुमचं या ठिकाणी 10वीचं मार्कशीट आहे, ते मार्कशीट अपलोड करायचं आहे. तुम्ही 11वीला ज्या कॉलेजला ॲडमिशन घेतलं आहे सायन्ससाठी, त्याचं त्या ठिकाणी तुम्हाला बोनाफाईड सर्टिफिकेट देखील व्यवस्थित पद्धतीने फोटो काढून स्कॅन करून तुम्हाला अपलोड करणे यामध्ये बंधनकारक असणार आहे. डोमासाईल सर्टिफिकेट देखील तुम्हाला लागणार आहे. ही सर्व जे सर्टिफिकेट असणार आहे ते सर्टिफिकेट तुमच्याकडे असतीलच. ते सर्टिफिकेट त्या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने त्याचा फोटो काढायचा आहे आणि त्याची साईज ही लक्षात घ्या, 200 केबीपेक्षा कमी, पुन्हा एकदा सांगतो, अन्यथा तुमचे डॉक्युमेंट अपलोड होणार नाही. आता कंप्लीट करायचं आणि तुमचा फॉर्म या ठिकाणी फायनल सबमिट या बटनावर क्लिक करायचं. फायनल सबमिट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमची माहिती दिसणार आहे. ती माहिती एकदा व्यवस्थित पाहून घ्या, कारण परत तुम्हाला तुमची माहिती बदलता येत नाही. त्यामुळे माहिती व्यवस्थित पहा. ईमेल ID आणि मोबाईल नंबर योग्य दिला खात्री करा आणि त्यानंतर तुमचा या ठिकाणी सेव्ह या बटनावरती क्लिक करून तुमचा फॉर्म यामध्ये सबमिट होणार आहे. आणि सबमिट झाल्यानंतर त्याची प्रिंट देखील तुम्ही एखादी काढून घ्या, जेणेकरून तुमच्याकडे याची प्रिंट राहणार आहे. व्हिडिओ शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.